वर्ग, ITIमधील सर्व शिक्षकवृंद, कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले सर्व माजी सैनिक, ITIमधील सर्व विद्यार्थी मित्र, आज आपण या ठिकाणी जे जमा झालेलो आहोत किंवा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्याची एक थोडक्यात पार्श्वभूमी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. उद्या 26 जुलै आहे आणि ते आपण कारगिल विजय दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतो. परंतु विजय दिन साजरा करत असताना त्या ठिकाणी आपल्या जवानांनी जे त्या ठिकाणी शौर्यगाथा गाजवलेली आहे आणि जो त्याग दिलेला आहे, जे बलिदान दिलेलं आहे, त्यामुळे आज आपण या ठिकाणी स्वातंत्र्यामध्ये फिरू शकतो, या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आपण राहू शकतो. त्यांचे कुठंतरी आपण स्मरण करणं गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. खरं जर पाहिलं तर केंद्र सर, आपण मला काल परवा दिवशी फोन करून सांगितलं होतं की कार्यक्रमाला यायचं आहे. मला ॲक्च्युअल कार्यक्रम कोणत्या पद्धतीचा आहे किंवा काय आहे एवढं काय आयडिया नव्हती, परंतु शहीदांच्या निमित्तानं या ठिकाणी जर कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी आपण आवर्जून उपस्थित राहणं गरजेचं आहे. तसेच सर्व विद्यार्थ्यांना मी थोडी जरा गोष्ट सांगतो की आपण एक गोष्ट लक्षात घ्या, जवानांनी आपल्यासाठी त्या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे, त्याग केलेला आहे, त्यांचं कर्तव्य त्यांनी निभावलेलं आहे. परंतु आज आपण एक भारताचे नागरिक, एक सुधार नागरिक म्हणून आणि भारताचं एक भविष्य म्हणून आपल्यावर पण जबाबदारी आहे की हे स्वातंत्र्य आपण टिकवणं गरजेचं आहे. हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपल्याकडे बऱ्याचशा संधी आहेत. कोणी शिक्षणाच्या माध्यमातून करेल, कोणी या ठिकाणी देशसेवा करण्याच्या माध्यमातून करेल. या सर्व काही गोष्टी आपल्या करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण असे कार्यक्रम जे घेतलेला आहे त्यासाठी मी ITIचे खास करून अभिनंदन करतो आणि मला या ठिकाणी आपण बोलवलं, बोलण्याची संधी दिली, यासाठी आपलं शतशः आभार आहे. जय हिंद.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाला लागणारे प्रमुख वक्ते श्री केंद्रे साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावे.